करता है कि करता। की माझा घात करता आजही त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे की पडणीस लोकांना पुढे पाठवून कार्यकर्त्यांना पुढे पाठवून माझा घात करायचा प्रयत्न करताय काय वाटतं तुम्हाला कोण त्याचा घात करेल काय तुम्ही त्याचं घेऊन बसला आहे तो एका क्षणाने हॉस्पिटलमध्ये असतो परत तिकडं अंतर उत्तरवादी सराटीला धावतो परत मग तुम्ही हे करेल परत मग माझ्या चरित्र परत चालू काय त्याचं घेऊन बसलेलं आहे तर झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्याही लक्षात आलेले आहे की आपण सगळं केलं मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं सगळं का केलं बिंदू नामावरेश्वर ठरून आता जे काही भरती आहेत नोकर भरती आहेत सरकारी मोठ्या प्रमाणावर आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या देण्याचं जी आर निघाले आता हे सगळं करून जर ते ऐकत नसते तर ते आणि ते ना ऐकणार नाही ते मारुती तसे कुठे ते वाढणार आहे काय केलं तरी चालू झालं चार। एक प्रसिद्धीची सुद्धा एक नशा चढते आणि ते कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ते अधिक चढते